नमस्कार, आजच्या बातमीत आपल्याला अशोक चव्हाण यांच्या विविध मागण्यांच्या मुद्द्यांवरील वक्तव्यांचा मागोवा घेण्याची संधी मिळणार आहे, ज्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात शक्तिपीठ महामार्गाच्या विषयावर चर्चासत्र आयोजित केले आहेत, ज्यात गावकऱ्यांच्या भूमिकेच्या नुकसानाचा मुद्दा समोर आला आहे. याशिवाय दिल्लीतील भाजपाच्या बहुमतांवरही अशोक चव्हाण यांनी मोदी सरकारची प्रशंसा केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवरील निवडणुकीबाबतही कार्यकर्त्यांची भूमिका मांडताना स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या असं सांगितलं आहे.
आता इथं नाही.
सर, बैठक घेतली आज जिल्हाधिकाऱ्यांनी, काय विषय होता, काय सूचना होती?
नाही, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नांदेडमधल्या शक्तिपीठ महामार्गासंदर्भामध्ये ज्या भोकर मतदारसंघातल्या लोकांचे जे विषय होते त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याकरता आज चर्चा ठेवलेली होती आणि त्यातून मार्ग काही शक्य आहे ते पाहण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण की 4-5 गावातल्या लोकांची वेगळी मतं आहेत, थोडीशी सुपीक जमिनी चाललेल्या आहेत आणि काही लोक भूमिहीन व्हायची शक्यता आहे, असे काही विषय आहेत. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग व्हावा अशी भूमिका आहे सर्वांचीच आहे आणि होण्याच्या दृष्टिकोनातून पर्याय काही निघतो का त्याच्यामध्ये किंवा त्याचं म्हणणं काय हे ऐकून घेण्याकरता मिटिंग होती.
सर, दिल्लीमध्ये भाजपला बहुमत मिळालेलं आहे.
हे भाजपला बहुमत मिळालं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचं यश आहे. आज फार फार मोठ्या फरकाने भाजप त्या ठिकाणी विजयी झालेला आहे आणि भाजपाचे सर्व दिग्गज नेते निवडून आले आणि आपचे तेवढेच दिग्गज नेते पराभूत झाले, ही त्यातली एक महत्त्वाची बाब आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये आम आदमी पार्टीने ज्याला आपदा म्हणून संबोधित केलं, हे खरेच होतं, कारण लोकांचं मत जे आहे हे अनुकूल आम आदमी पार्टीला राहिलेलं नाही आणि आपण निकालावरून स्पष्ट होते की लोक ही एकसूत्री अशा प्रकारची भूमिका लोकांची आहे की केंद्रात सरकार ज्याचं आहे त्याच्या हातातच दिल्ली राहिली पाहिजे, ही भूमिका लोकांनी स्वीकारलेली आहे. म्हणजे मोदी साहेबांचं नेतृत्व लोकांनी देशभर स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे आपण पाहिलं की जे लोक सातत्याने पंतप्रधान टीका करतात त्यांची काय दारुण अवस्था झालेली आहे.
विशेष करून काँग्रेस.
आज शून्य एकही जागा आली नाही माझ्या माहितीप्रमाणे. तर मग अशी जी अवस्था असेल तर मग ज्यांना जनमतच कळत नाही, जनमताचा कौल ज्यांना समजू शकत नाही त्यांनी आधी ते समजून घेतलं पाहिजे. ह्याचा आता आत्मपरीक्षण करण्याच्या पलीकडे विषय गेलेला आहे की सगळ्याच राज्यामध्ये पराभव होऊ लागलेला आहे, ह्याचं गांभीर्य तरी त्यांना समजलं पाहिजे असं वाटतं मला.
सर, तुम्ही एक विधान केलं होतं की जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आपण स्वबळावरती लढू, त्यावर
मी कार्यकर्त्यांचंच म्हणलो, मी कार्यकर्त्यांची इच्छा शेवटी ज्यांना निवडणुका लढायच्या आहेत, आमच्या निवडणुका होऊन गेल्या, आता कार्यकर्त्यांची इच्छा काय आहे ह्याला महत्त्व आहे ना. शेवटी निवडणुकीमध्ये किंवा पक्षाला बळ जे मिळतं ते कार्यकर्त्यांच्या ताकदीने मिळतं आणि त्यामुळे ज्यांच्याकरता ही निवडणूक आपण लढणार आहोत, ज्यांच्यासाठी आपण निवडणुकीमध्ये उतरणार आहोत, त्यांचं मत काय आहे हे समजून घेऊनच निर्णय घ्यावा लागेल. त्यांचं जे काही मत असेल ते पक्षश्रेष्ठींना कळवू, कारण मी काही भाजपचा मोठा नेता नाही आहे, मी कार्यकर्ता आहे भाजपचा त्यामुळे कार्यकर्ते या नात्याने मत करावं लागतं काय आहे.
आणि त्यावरती हेमंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही पण स्वबळावरती लढू आणि नंतर राष्ट्रवादीच्या आमदारांनी पण उडी घेतली की राष्ट्रवादीची पण ताकद आहे, आम्ही पण स्वबळावरती.
आणि शिवसेनेच्या आमदारांनी फडणवीस यांची भेट घेऊन तुमची तक्रार केली स्वबळाच्या नावावर.
नाही, माझ्या तक्रारी अजून वरिष्ठ पातळीवर गेल्या तरी माझी काही तक्रार नाही आहे. आणि माझ्या पक्षामध्ये माझ्या पक्षाचं हित सांभाळणे हे माझं कामच आहे ना, त्यामुळे माझ्या पक्षाचं हित मी जरूर पाहणार आणि मी पक्षाचा नेता नाही, मी कार्यकर्ता आहे, हीच माझी भूमिका असल्यामुळे कार्यकर्ते या नात्याने माझी भूमिका मांडेल.
मित्र पक्षातील जे आता हे वक्तव्य येत आहेत ना की हेमंत पाटलाचं असेल किंवा चिखलीकरांचं, तर त्यावरून अशी चर्चा झाली की नांदेडमध्ये महायुतीत मतभेद सुरू आहे.
अजिबात मतभेद नाही, कशाला कारणच नाही ना. आम्ही आपसामध्ये कुठलाही मतभेद ठेवणार नाही आणि समोपचाराने मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही आमची जी अस्तित्व आहे जिल्ह्यामध्ये त्याचाही विचार आम्हाला करावाच लागेल.
शेवटचा प्रश्न सर, बालाजी कल्याणकरांनी असा आरोप केला की भाजप नवीन जे भाजपमध्ये आलेले त्यांनी माझं काम केलं नाही, माझ्या विरोधात पैसे वाटले म्हणून मला लीड खूप कमी मिळाली.
मला त्याचं काहीच माहीत
साहेब, पांचाळ कुटुंबियांनी तुमची आज सकाळी भेट घेतली.
आणि याच.
हो, भेट पांचाळ.
नाही.
पांचाळ कुटुंबियांनी सकाळी भेट घेतली.
हां, पांचाळ यांच्या तेहरानमध्ये त्यांना प्रतिबंधित केलं होतं किंवा त्यांना अरेस्ट कागदावर दाखवली नाही, पण त्यांना जवळपास 2 महिने हे त्यांना अरेस्ट करण्यात आलं होतं. कुठलाही सबळ कारण नसताना त्यांच्या सांगण्यावरून तर मला, कारण मी त्यांच्याकरता बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले. तेहरानमध्ये आपले जे अँबॅसेडर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला होता. केंद्र सरकारकडे.
तर अशोक चव्हाण यांच्या या सर्व विविधांमध्ये विविध मुद्द्यांवर त्यांनी खुलासा केला आहे. दिल्लीतील भाजपाच्या विजयाबद्दल त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. तर स्थानिक स्तरावर कार्यकर्त्यांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. यासोबतच त्यांनी महायुतीतील एकजुटीने पुष्टी दिली आहे. आपल्याला ताज्या घडामोडींसाठी पुढे अपडेट मिळत राहील. पाहत रहा सिटी न्यूज.